संसदेच्या दोन्ही सभागृहातील 146 खासदारांना निलंबित केल्याच्या विरोधात आज बिंदू चौकात मोदी सरकार विरोधात इंडिया आघाडीच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली. केंद्रातील सत्तारूढ भाजप सरकारनं हुकुमशाहीच्या जोरावर लोकशाहीचा गळा घोटल्याचा आरोप इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी केलाय. तर इचलकरंजीतही आज सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येत निदर्शनं केली.
चार युवकांनी प्रेक्षक गॅलरीतून संसद सभागृहात उड्या घेतल्या. त्यातील एका युवकानं सभागृहातच पिवळ्या रंगाचा धूर सोडला. त्यामुळे पुन्हा एकदा संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेची लक्तरं वेशीवर टांगली असा आरोप काँग्रेससह सर्व विरोधी गटाच्या 28 घटक पक्षांच्या इंडिया आघाडीने घेतलाय. तसंच या प्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सभागृहात निवेदन करावं असा आग्रह करत दोन्ही सभागृहात गोंधळ घातला. त्यामुळे लोकसभा आणि राज्यसभेतील 146 खासदारांना निलंबित करण्यात आलंय. या घटनेवरून भाजप सरकारचा निषेध नोंदवण्यासाठी आज इंडिया आघाडीच्या वतीनं देशव्यापी निदर्शनं करण्यात आली. कोल्हापुरातील बिंदू चौकात इंडिया आघाडीच्या वतीनं मोदी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विरोधी पक्षाच्या खासदारांना निलंबित करून भाजपनं महत्त्वाची 3 विधेयकं मंजूर करून घेतली. भाजपकडून लोकशाहीचा गळा घोटला जातोय असा आरोप करण्यात आलाय. यावेळी मोदी सरकारच्या हुकुमशाहीबद्दलही घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात आमदार सतेज पाटील, राष्ट्रवादी जिल्हाप्रमुख VB Patil, Shiv Sena Thackeray गटाचे संजय पवार, विजय देवणे, राजू यादव, कम्युनिस्ट पक्षाचे उदय नारकर, बाबूराव कदम, शिवाजीराव परुळेकर, सतीशचंद्र कांबळे यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळ्याजवळ इंडिया आघाडीने निदर्शनं केली. खासदारांना निलंबित करण्याचा भाजपचा प्रयत्न म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार असल्याचा आरोप मदन कारंडे, शशांक बावचकर, प्रताप होगाडे, सयाजी चव्हाण, दत्ता माने यांनी केला. भाजप सरकारच्या हुकुमशाही प्रवृत्तीचा तीव्र शब्दात निषेध करण्यासाठी इचलकरंजीतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, श्रमिक संघटना, लाल निशाण पक्ष, समाजवादी पक्ष, राष्ट्रसेवा दलाचे पदाधिकारी एकत्र आले होते.